नमस्कार मैत्रिणींनो, Simple Recipe या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत बेसन व गव्हाच्या पिठाचे थालीपीठ. इथे बरेचदा बेसन हे शिल्लक राहते, तर त्यापासून आपल्याला थालीपीठ बनवायचे आहे. त्यासाठी आपल्याला तयार बेसन व कणिक घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडीशी धनिया पावडर टाकायची आहे. मी अर्धा चम्मच घेतली आहे. तसेच चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचे आहे. अर्धा चम्मच मिरची पावडर, थोडीशी हळद आणि हे सर्व मिश्रण करून त्याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा. हे सर्व आपल्याला मळून घ्यायचे आहे. आपल्याला हे चांगल्या प्रकारे मळून घ्यायचे आहे आणि त्याचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. पहा, आपला उंडा तयार झाला आहे आणि त्याचा एक गोळा घेऊन त्याची आपल्याला पोळपाटावर पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी ही थोडीशी जाडसर लाटून घ्यायची आहे. गॅसवर आपल्याला कढई गरम करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला ते भाजायचे आहे. या पोळीला आपल्याला बोटाने छिद्र पाडून घ्यायचे आहे, त्यामुळे ती खालून आणि वरून होऊ शकेल. कढईत थोडं तेल लावून आपल्याला त्यावर ही पोळी भाजून घ्यायची आहे. सर्व बाजूने आपल्याला थोडे तेल टाकायचे आहे आणि त्यावर 2 मिनिटे झाकण ठेवायचे आहे. त्यामुळे पोळीचा जो खालचा भाग आहे जाडसर तो चांगला खरपूस भाजला जाईल. त्यासाठी आपल्याला कढईवर झाकण ठेवावे लागेल. हे पहा, एका इकडचा भाग चांगला झालेला आहे. ती पोळी आपल्याला परतून घ्यायची आहे. थालीपीठाचा जो खालचा भाग आहे तो सुद्धा आपल्याला चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तेल टाकून चांगला भाजून घ्यायचा आहे. हे पहा, आपले हे थालीपीठ तयार झाले आहे. हे टोमॅटो सॉस किंवा लसूण मिरचीची चटणी यासोबत खायला.